नमस्कार. सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात तेव्हा देविका तिचा फोन घेऊन तिथेच टेबलवर बसलेली असते आणि नाश्ता करून सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. देविकाचा फोन तिथेच असतो. त्यानंतर मीरा सगळी तिथली भांडी उचलत असते आणि तेवढ्यात देविकाचा फोन वाजतो. देविकाच्या फोनवर आई असं नाव असतं. तेव्हा मीरा म्हणते देविकाच्या आईचा फोन आला वाटतं, म्हणून मीरा तो फोन उचलते आणि देविकाला नेऊन देणार तेवढ्यात मीराकडून तो फोन उचलला जातो आणि तिकडून राजवीर बोलत असतो, आई आई. तेव्हा लगेच मीराला राजवीरचा आवाज ऐकू येतो. मीरा म्हणते राजवीर, म्हणून मीरा फोन कानाला लावते आणि तिकडून राजवीर म्हणतो, आई आई कशी आहेस तू, मला खरंच तुझी खूप आठवण येते, मला तुझ्याकडे यायचे आहे आई, खरंच आजीला पण, अगं आजीला इकडे बरं नाहीये, त्रास होतोय, तू आम्हाला इकडे आणून का सोडलंस आई, आम्हाला तिकडे यायचं आहे. आता मात्र राजवीरचं ते बोलणं ऐकून मीराला धक्काच बसतो. मीराच्या हातून खाली फोन कोसळतो. तेवढ्यात सत्या येतो आणि म्हणतो, धूमकेतू काय झालं? तेव्हा सर्वजण घरातले तिथे येतात आणि देविका बघते तर तिचा फोन बाजूला पडलेला असतो. देविका फोन उचलते आणि फोन चालू असतो. आता देविका देखील घाबरते, नक्की या मीराला काय झालं, या मीराने सगळं ऐकलं की काय, आणि हिने कसा काय फोन उचलला आणि मी मूर्ख इथे फोन कशी ठेवून गेली, फोन मी इथे विसरूच कसा शकते, अरे बापरे काय झालं आता. तेव्हा सत्या विचारतो, धूमकेतू अगं काय झालं, तू अशी अचानक खाली का पडलीस? तेव्हा मीरा म्हणते राजवीर, अहो आपला राजवीर. तेव्हा सत्या म्हणते कुठे राजवीर? मीरा म्हणते फोनवर, देविकाच्या फोनवर राजवीरचा फोन आला होता. ते ऐकून सत्याला धक्का बसतो. तेव्हा निरूपा म्हणते कोण राजवीर, काय पण काय ही बडबडते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं त्या दिवशी आम्ही घरी आणला नव्हता का, त्या मुलाचं नाव राजवीर आहे आणि त्याचा फोन देविकाला कसा आला? तेव्हा निरूपा म्हणते ए पनवती आणि ए डबल पनवती फुलवाली, मूर्ख आहात का तुम्ही? अरे त्या रस्त्यावरच्या भिकारड्या पोराचा फोन देविकाला कसा येईल? तेव्हा मीरा म्हणते हो मी खरं सांगते, खरंच देविकाला राजवीरचा फोन आला होता. पंकज सत्याला म्हणतो, अरे तुझ्या बायकोचं ना डोकं फिरलंय, काहीही ती बडबड करते. सत्या धावत त्याच्या अंगावर जातो आणि म्हणतो, ए फुसक्या, माझ्या बायकोला काय बोलायचं नाही, मागच्या वेळेस माझ्या बायकोच्या वर दोन बोटं केली होतीस तेव्हा मी काय केलं होतं त्या बोटांचं बघितलंस ना, आता जर तोंडाने काही बोललास ना तर तोंडच वाकडं करून ठेवेन, त्यामुळे माझ्या बायकोला काही बोलायचं नाही आणि माझी बायको बोलते ना ते खरंच असणार, माझी बायको कधीही खोटं बोलत नाही. तेव्हा निरूपा म्हणते हो मग काय आम्ही खोटं बोलतो का? तेव्हा सत्या म्हणतो हो तुम्ही खोटारडेच आहात, तुम्ही खोटं बोलू शकता. धूमकेतू तू सांग, तू राजवीरशी बोललीस? तेव्हा मीरा म्हणते मी नाही बोलली, मी राजवीरचा आवाज ऐकला.
तेव्हा देविका म्हणते, बघ बघ किती खोटं बोलते, ती राजवीरशी बोललीच नाही आणि बोलते राजवीरचा आवाज ऐकला आणि म्हणते राजवीरचा फोन आला होता. पण हे बघा, माझ्या फोनमध्ये तर माझ्या आईचा फोन आला आहे, राजवीरचा फोन कुठे आहे? आणि माझी आई बोलत असणार, राजवीर कसा बोलणार, काहीही खोटं बोलते हा मीरा. देविका खूपच घाबरलेली असते. मीरा म्हणते, ओ हो, माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच राजवीर बोलला, अहो आईच्या नंबरवर राजवीर बोलला. देविका मीराला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्याला नक्की काही समजतच नाही नक्की काय चाललंय ते. तर आता हा देविकाचा लपवाछपवीचा डाव सत्या आणि मीरा कसा हाणून पाडणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.